हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि मी नाश्ता करत आहे सकाळचा. बोळ्याची भाजी आणि भाकर आहे. तर चला नाश्ता केल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, दादा गावात गेलेला होता, तर त्यांनी आता मंचुरियन आणलेलं आहे, तर चला खाऊया. तर मित्रांनो, मी मंचुरियन खायला घेतलेला आहे, आता खाल्ल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, मंचुरियन खाऊन झालेलं आहे आणि तुम्हाला मी एक बोलायला विसरलो की आमचा म्हणजे मामाचा मुलगा आहे दादू दादा, तो डॉक्टर आहे. तर त्यांनी बघितलं आमच्या व्हिडिओमध्ये की माझा आवाज कधी जास्त येतो कधी कमी येतो, त्यामुळे त्यांनी एक माईक गिफ्ट केलेला आहे. तर आम्ही त्याला म्हणजे असंच दादू दादा म्हणतो. तर thank you दादू दादा हा माईक देण्याबद्दल. तर मित्रांनो, चला आता याची टेस्टिंग करू, बघूया कसा आहे माईक. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो आता या खोलून आणि याची टेस्टिंग पण आता करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता असं आलेलं आहे आणि हा मम्मीचा मोबाईल आहे, त्याला कनेक्ट नाही होत होता, तर त्याचा आम्ही सोल्युशन आणलेला आहे की ह्याची एक पिन आहे ही
मायक्रो USB.
आम्ही मायक्रो USB अशी ऑर्डर केलेली आहे आणि ही याला लावल्यानंतर मग दादाच्या मोबाईलला कनेक्ट करून हा माईक चालतो, त्याच्यामुळे असे आणलेले आहे. आणि हे पण याच्यासोबत असं भेटतं काय, हे नाही भेटलेलं, म्हणजे हे भेटलेलं आहे. मित्रांनो, खास म्हणजे हा एक माईक आहे, बघू शकता, याला असं पण दिलेलं आहे, याला आपण असं काढू पण शकतो. आणि इथे हा एक माईक आहे. तर मित्रांनो, या छोट्या बॉक्समध्ये असं आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो काय काय. ही एक अशी पिन आलेली आहे माईकला चार्जिंग करण्यासाठी, इथे याला चार्जिंग करण्यासाठी. त्याच्यासोबत अजून एक आलेलं आहे असं माईकला लावण्यासाठी. आता आपण हे काढल्यानंतर याला पण आपण लावू शकतो, असं बघू शकता. तर मित्रांनो, माईक तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला आता बघूया याची जे किती लांबून आपण याच्यात रेकॉर्डिंग करू शकतो. तर मित्रांनो, ही पिन आहे, ही याला लावावी लागते, तेव्हाच दादाच्या मोबाईलला कनेक्ट होतं. तर चला आता लावल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, तुम्ही आवाज ऐकत आहात त्या ह्या माईकने ऐकत आहात. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज कसा येतो ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता मी लांब जातो तिकडे आणि तुम्ही बघा आता कसा आवाज येतो. तर मित्रांनो, आता मी एवढा लांब आलेलो आहे आणि तुम्हाला आवाज कसा येतो ते सांगा. आता मी थोडा अजून पुढे जातो आणि बघू आता अजून किती लांब आवाज येतो. तर मित्रांनो, मी एवढा लांब आलेलो आहे आणि तुम्हाला आवाज येतो का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता बघूया अजून पुढे जाऊया बरं.
तर मित्रांनो, आता मी खूपच लांब आलेलो आहे आणि तुम्हाला कसा आवाज येतो ते सांगा. तर मित्रांनो, इथे याला शर्टला लावण्यासाठी इथे क्लिप पण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं आहे. तर चला याला शर्टला लावूया. इथे माझा टी शर्ट आहे, पण आता तुम्हाला कसा आवाज येतो ते सांगा तुम्ही. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता किती पाऊस आलेला आहे आणि असा पाऊस आमच्याकडे रोजच येतो आणि आज पण खूप विजा गडगडणे असं चालूच आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मी आता जेवायला घेतलेलं आहे आणि आता जेवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि मी एकदा पुन्हा बोलतो दादू दादा thank you हा माईक देण्याबद्दल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम IDला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.